पूर्वीच्या काळी गावांमधून होणाऱ्या जत्रा उत्सवांमधून लोकांच्या मनोरंजनासाठी वगनाट्य, तमाशा, बहुरूपी, डोंबाऱ्याचे खेळ, कलगीतुरा, कीर्तन, dashavtar अशा अनेक lokakalaंचे सादरीकरण होत असे. आजही यातील काही प्रकार जतन करत मनोरंजनाच्या माध्यमातून लोकांमध्ये सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक विषयांवर जाणीव जागृती केली जाते. यापैकी dashavtar एक kokan ते गोमंतक येथे सुगीनंतर देवोत्सवात वा चातुर्मासात जत्राप्रसंगी दशावतारी खेळ करण्याची पूर्वापार प्रथा आहे. तर आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात हा कलाप्रकार नक्की आहे तरी काय. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, Sagar डिजिटलमध्ये आपले स्वागत. दशावतारी नाटकाची पूर्वपीठिका फार प्राचीन असून ती इसवी सन 7व्या शतकापर्यंत मागे नेता येते असे एक मत आहे, परंतु त्याला निश्चित असा आधार नाही. रामदासांच्या दासबोधातही दशावतारी खेळाचा उल्लेख सापडतो, परंतु त्या काळी हा कलाप्रकार महाराष्ट्रात प्रचलित होता किंवा नाही अथवा त्याचे स्वरूप कसे होते या संबंधी काहीच माहिती मिळत नाही. सामान्यपणे दशावतारी नाटकाचे मूळ कर्नाटकात असून तेथून ते महाराष्ट्रात आले असे म्हटलं जातं. इसवी सन 1728 मध्ये श्यामजी नाईक काळे यांनी हे दशावतारी खेळ कर्नाटकातून आडिवऱ्यास आणले व तेथून पुढे त्याचा प्रसार उत्तर कोकणात झाला असा उल्लेख आडिवऱ्याची महाकाली या आपल्या पुस्तकात दीक्षित यांनी केला. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध व कल्की या 10 अवतारांवर आधारित दशावतारी नाटके असतात. तथापि ही सर्वच पात्रे प्रत्यक्ष रंगमंचावर येत नाहीत. त्यातील काही प्रत्यक्ष रंगमंचावर येतात तर काहींचा केवळ उल्लेखच केला जातो. दशावतारी खेळांचे परंपरागत स्वरूप पुढीलप्रमाणे असते. या नाटकांची सुरुवात मध्यरात्रीला होऊन ते सकाळपर्यंत चालते. सर्वप्रथम सूत्रधार रंगभूमीवर येऊन विघ्नहर्ता गणपतीला आवाहन करणारे ध्रुपद म्हणतो. ते संपण्याच्या सुमारास रिद्धी सिद्धीसहित गणपती रंगमंचावर येतो. त्याच्या मागोमाग सरस्वती येते. गणपतीचे आवाहन संपले की सूत्रधार सरस्वतीची स्तुती करतो. सरस्वतीचा आशीर्वाद मिळाल्यानंतर प्रत्यक्ष खेळाला सुरुवात होते. प्रत्यक्ष खेळामध्ये विष्णूच्या 10 अवतारांच्या पौराणिक कथांमधील काही कथांचे सादरीकरण होतं. प्रथम मत्स्यावतार आख्यानातील संकासुराचा प्रसंग दाखवतात. संकासूर व विष्णू यांचे रंगमंचावर आगमन होऊन त्यांचा संवाद होतो. शेवटी संकासुराचे विष्णूकडून पारिपत्य होते व तेथे मत्स्यावतार संपतो. देवदानवांचे युद्ध म्हणजे दशावतारी नाटकातील प्रमुख आकर्षण होय. यानंतर कूर्म, वराह आणि इतर अवतार यांची फक्त सोंगेच दाखवतात.
तळ कोकणातील दशावतारी खेळांचे स्वरूप यापेक्षा थोडे निराळे आहे. इकडे नाटक सुरू होण्यापूर्वी पडद्यामागे धुमाळ म्हणजेच गायन होई. त्यानंतर गणपती सरस्वतीचा प्रवेश, ब्रह्मदेवाचा प्रवेश, संकासुराचे वेदचौर्य व विष्णूकडून त्याचे पारिपत्य असा कथाभाग होई. यानंतर मात्र पुढचे सर्व कथाप्रसंग गाळून एकदम गोपीकृष्णाच्या लीला दाखवण्यात येत. दशावतारी नाटकातील पात्रांचा अभिनय, रंग, वेशभूषा तसेच सजावट इत्यादी प्रकारही परंपरागत स्वरूपाचे असत. नाटकातील बहुतेक भाग पद्यमय असून ती पद्ये सूत्रधार म्हणत असे, तर संवाद थोडे असून पात्रे ते स्वयंस्फूर्तीने म्हणत. साथीला मृदंग व झांजा असून त्याच्या तालासुरावर पात्रांची नृत्य चालत, तसेच त्यांचे अंगविक्षेपही पद्यातील आशयानुसारच होत असत. अशा प्रकारे दशावतारी नाटके ही ठराविक प्रसंग, ठराविक भाषा, ठराविक अभिनय, ठराविक आशय यातच गुंतून पडलेली lokakala. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.